जय शिवराय भावांनो, आम्ही चाललोय आता पन्हाळ्याला. अरे चष्मा कसा आला खाली? मी काय म्हणतोय टिल्या, पन्हाळ्याला जायचं ना आपण? मग काय म्हणतोय मी, चॅनलला लाईक करा. Okay done.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय म्हणतेस सौर्या, काय म्हणतोस तू? काय म्हणत होतास मगाशी? मगाशी काय म्हणत होतास सांग जरा आपल्या गाज लोकला सांग की गाज लोक आपल्या इन्स्टा फॅमिलीला. चांगलं बोलत तू.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
एक विषय येऊ ना, येऊ ना, नाच करते काय?
नाद करते काय? यायला लागतंय.
पन्हाळ्याला, पन्हाळ्याला, हा, पन्हाळ्याला लागते बाई लोक, बाई लोक, गायज लोक, इन्स्टा फॅमिली लोक, सगळी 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 पन्हाळ्याला येऊन जावा. कसं आहे जरा इथलं वातावरण बघणार का तुम्ही? बघा जरा वातावरण बघा. काय नाही, याला गु पडला इथं, राहू दे. नंतर दाखवतो तुम्हाला, नेक्स्ट टाइम दाखवतो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भाऊ काय म्हणतोय, फोटो काढायचं, फोटो काढायचं याशे बाबा लाजू नको.
एकदम कडक, कडक.
हा कडक मध्ये.
रुको जरा, सबर करो.
चला आता आम्ही निघतो पन्हाळ्याला. दाखवतो तुम्हाला सगळं काय काय विषय वगैरे, तुम्हाला लोकेशन वगैरे सगळं दाखवतो. ए भावांनो, वातावरण बघा, मस्त गार ढग आले खाली ढग.
हे ढग गेलं राव, इकडे वर राखो.
पण आपण पन्हाळ्याला आता पोचलो आहे. आता कसं आहे इथलं वातावरण बी चांगलं आहे आणि इथं जरा आल्यावर बरं बी वाटतं. आपलं शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं सगळे मावळे वगैरे, बाजीप्रभू वगैरे आहेत ना, त्यांची तुम्हाला नंतर त्यांची मूर्ती दाखवतो. टॉपमध्ये तलासमध्ये सर्वांनी नक्की पन्हाळ्याला येऊन जावा. खूप भारी वातावरण आहे इथलं, जी फिलिंग आहे ना मज्जात ती खूप चांगली आहे.
त्यात आणि पावसाळ्यात म्हणलं
आणि त्यात एक पावसाळा आहे, पावसाळा आहे तो पण येऊन जावा. आम्ही आलो आता पन्हाळ्यावर, मस्त एन्जॉय करायले. दोघं दोघं आत का चाललाय जंगलात?
काहीतरी विषय आहे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
अरे बापरे पडतोय.
पडलो माम्या.
ए कुणी दोघं. आता आम्ही नाश्ता करायला आलोय.
मॅगी खाणार आहे.
हा मॅगी खाणार आहे. भाऊ म्हणणार मॅगी खायची, भावाची इच्छा झालती.
मसाला मॅगी, मसाला मॅगी.
नाही, भावाची इच्छा झालती मॅगी खायची.
नाही नाही, पण मसाला मॅगी खाणार आहे.
मग तिला दही भात पाहिजे होतं पण मी
मसाला मॅगीच घेतली.
जबरदस्ती करून मसाला मॅगीच घ्यायला लावली. आणि ही बाहेर लोक बघा.
बाहेरची लोक नाहीत रे.
आहे ना, दिसतंय ना तुम्हाला?
जरा खाली.
जरा खाली का? ओके मध्ये.
Okay okay.
मग तुम्हाला काय पाहिजे? भावानं पावभाजी मागवलाय आणि ह्यो दुसऱ्या भावानं मॅगी मागवलाय. मग त्याला मॅगीमध्ये चीज पाहिजे आहे. मग असं तऱ्हेने आम्ही चीज मागवले. कुणाला दादाना मसालाच मागवलाय.
मसाला. मसाला आणि प्लेन दोन.
पण ह्यो जरा दही भात खायचं म्हणत होता, मग आम्ही जरा मॅगी खा म्हणलो. राहू दे.
जबरदस्ती केली.
जबरदस्ती केली.
आपण का?
भावा याला आमचं ताट यायच्या अगोदर पावभाजी ताट चपला भावा.
कसं आहे भावा टेस्ट?
टेस्ट कशी आहे भावा?
एकदम टॉप अँड क्वालिटी. यायला लागते एकदा.
यायला लागते एकदा पन्हाळ्याला.
येऊ नका, चांगले नाही हो, येऊ नका. आपलं सांगलीचीच क्वालिटी
भावानं असं बोलाय नसते. अन्नपूर्णामध्ये आले आपण. काय महाग भाऊ नको, ती भांडी घालत नाही डोक्यात.
नाही बघितलं नाही ना.
चांगलं चांगलं, वाईट वाईट. काय मग कशी लागली याशा भावा पावभाजी?
हे बंद कर रे भाई.
हे तो अजून मॅगी खायचंय.
हा, मॅगी खायचं.
मसाला.
नाही, दही भात.
दही भात.
काय म्हणतेस, दही भात पाहिजे का मॅगी पाहिजे?
दादा बोलते रांग.
आमची मॅगी आल्या आणि कसं घ्यायला लागलाय बघ शौर्या, कधी न भेटल्या का खाऊ का जरा?
बड़ा हरामी हो बेटा।
हॅलो भावानो, आता मस्त नाश्ता करून आलोय आम्ही आता बाहेर.
मॅगी खाल्ली बिना मसाल्याची, मसाला सांगून.
मसाला सांगून बिना मसाल्याची मॅगी खाल्ली आहे. भावानं दही भात चीज मॅगी खाल्लाय. मस्त मध्ये क्वालिटी वेगळी टॉपमध्ये. आपली बिसलेरी बॉटल घेऊन आलाय.
दोन दोन.
कुठली कंपनी आहे? कुठली कंपनी आहे बाबा?
टाटाची नव्हती रे.
बाबा ए, ते जाऊ दे.
बाटाची होती.
कुठली कंपनी आहे?
ए आम्ही कंपनी वाचत कंपनी कंपनी इनवॉक्स
कंपनी कुठली आहे?
इनॉक्सी रे, इनॉक्सी.
इनॉक्सी काय ते असेल ते समजून घ्या.
XYZ
गायज आपले हुशार आहेत, गायज आपले हुशार आहेत, समजून घ्या.
भावानं सायन्स केलाय, आपल्या भावानं सायन्स केलाय.
XYZ XYZ XYZ.
बरं नाही, आपल्या भावानं सायन्स केलाय, सायन्स.
हा, नाद करते काय, यायला लागते करायला.
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो।
आले पन्हाळ्यावर. कसं आहे वातावरण टॉपमध्ये?
यायला लागते भाई.
या लागते पन्हाळ्याला. क्लासमध्ये कसा आहे नजारा? आ पन्हाळा आलो, हे वातावरण बघितलो तर काय झाले बघा, ढग पडले.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
ते नाही रे, बाहेर दिसायला लागले सगळं.
काय आहे नेमकं यांचं काय चालू आहे आपल्याला काय माहित नाही, पण काय याची स्माइल बघा, अजीबच आहे.
मागणं कोण फोटो काढाय, अशा पुढलं फोटो घ्यायचे मागच्यांना विचित्र वाटत. <laughs>
हा चौऱ्या डुक्कर
काय रे काय बाबा, पन्हाळ्याला आलोय आपण, यायला लागते.
पन्हाळा आलो मग काय आलं? हा काय आलं पन्हाळ्याला? एन्जॉय केलो. आता मी गडाच्या वरती आलोय, टोकावर, असं टॉपमध्ये.
मस्त वाटायले तेवढंच. वातावरण खूप चांगलं आहे.
वातावरण दाखवू की वातावरण काय मला काय दाखवायला?
वातावरण दाखवतो, 2 मिनिट, 2 मिनिट सेकंड.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
खूप चांगले वातावरण आहे इथं.
फोटो काढा सगळ्यांचा.
क्वालिटीमध्ये.
कोणाला तर ते मोबाईल कोणाच तर हातात फोटो काढा.
पब्लिक बघू शकता तुम्ही पन्हाळा गडावर, इथे कायम गर्दी असणार.
ए माम्या सगळ्या.
आता आम्ही गड सगळा फिरून घेतलाय, सगळ्यात टॉपमध्ये गड फिरलाय आता आम्ही. आता निघू आता पुढं. आता जेवण करायचं म्हणून विचार चालू आहे, पण पैसे नाहीत. बघू काय होते काय बघू.
भाऊ मी आहे की.
ओके, टॉपमध्ये.
पेमेंट करायला मी आहे, चल.
चालते. भाव कसा आहे? हा रेनकोट बिनकोट घालून मुक्का. हॅलो भावानो, चाललोय आता. पन्हाळ्यामधनं खाली आलो होतो आपण जातात ना. घाट जरा डेंजर होता म्हणून जरा व्हिडिओ केला नाही आम्ही. जरा रिस्की होतं. भाव कसा आपला मागं तेवढंच एकटा सिंगल बॉय आपला आता लय खुश आहे, नाचा लागला गाडीत पावसात मस्त. अशी लाईफ एन्जॉय करायची काय. टॉप मध्ये पन्हाळ्यात भावली मध्ये नजारा खलास हो. हॅलो भावांनो, आता पावसात नाही भिजत आलोय आम्ही. तुम्ही आता चायनीज घाल थांबलोय आणि खूप भिजत आलोय. तिला काय म्हणतो, तिला काय म्हणतो, कुठे गेला तिला?
आमचे मामा.
तिला बोल की. अरे असं बोलू नको रे. अरे सौर्य, तुला काय पाहिजे? आणि चीज देऊ त्यात चीज.
मक्कन. मक्कन मक्कन मार मक्कन.
झाल्यात आमचं सगळ्यांचं फिनिश झाले चायनीज कॉर्न. आता हातकणंगलेमधनं निघूया आता आपण.
स्टॉप घ्या.
इथनं आता डायरेक्ट सांगली नॉन स्टॉप. ओके, चालते. मी चायनीज वगैरे सगळं खाऊन आता बाहेर पडलो हातकणंगल्यामधनं. पाऊस पडायला लागला जोर जोरात. काय सगळी रेनकोट वगैरे घालून सगळे निवांत आहेत मस्त मध्ये. बघू शकता तुम्ही, पाऊस पडायला लागला, वातावरण बघा. चला आता नॉन स्टॉप आपण सांगलीला जायचं. आता कुठं थांबायला नाही. वेटपूजा झाल्यात आपली मस्त. आपला पेट्रोल फुगला आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
सांगलीत आलोय भावांना आम्ही मस्त. आता चहा घेतलाय. पावसात भिजून भिजून बेजार झालो आता. सगळेजण आता चहा प्यायला लागल्यात. एन्जॉय. सांगलीत आता आलोय, तर प्रत्येकानं आपल्या आपल्या घरी सोडायचं. ओके, नेक्स्ट ब्लॉगला भेटू आपण. Good bye.